नमस्कार मित्रांनो, मी संतोष पाटील, Aarambh यूट्यूब वाहिनीवर आपले स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत भांडूप पश्चिम साई हिल येथील स्वामींचा मठ पाहायला. मठातील स्वामींची मूर्ती पाहिल्यावर असे वाटते की साक्षात स्वामीच आपल्यासमोर बसलेले आहेत. चला तर मग पाहूया स्वामींचा भांडूप येथील मठ. श्री स्वामी समर्थ मठ भांडूप हा भांडूप पश्चिम येथून बस क्रमांक 605, 606ने किंवा रिक्षाने साई हिल येथे उतरावे. भांडूप येथे हा मठ स्वामी भक्तांचे आध्यात्मिक स्थान आहे. येथे दर गुरुवारी भक्तांची रांग लागलेली असते. या मठाची स्थापना श्री नरेशदादा बारे यांनी आपल्या राहत्या घरातच 8 मे 2002 रोजी केली. भांडूपमधील जनतेला स्वामीभक्त परिवारात सामावून घेऊन त्यांच्या जीवनात येणाऱ्या संकटांना, अडीअडचणींना दूर करणे या हेतूने मठाची स्थापना केली. हा भांडूप स्वामी मठ म्हणजे फक्त एक पूजास्थळ नसून गोरगरिबांचे आणि गरजूंचे आधारस्थान आहे.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आमच्या या मठातून सेवेकरी भरपूर आहेत, म्हणजे 100च्या वरती सेवेकरी आहेत. आता त्यांची संख्या भरपूर वाढली आहे आणि ह्या मठातून कार्य भरपूर होतं. गरीब लोकांना धान्य वगैरे असं डाळी, तेल, गहू, तांदूळ असे हे कार्य, पुण्यकार्य म्हणजे भरपूर होतं. किंवा असं बाहेरच्या लोकांना दान केलं जातं, मठातून सहकार्य केलं जातं. आणि सेवेकरी सगळे म्हणजे चांगले आहेत, एकमेकांना सांभाळून घेतात, एकमेक म्हणजे विचार करून सेवा करतात, एकमेकांना सहकार्य करतात. जे काय असेल ते एकमेकांच्या विचारानं करतात सगळं. आणि स्वामींच्या कृपेनं आम्ही आज भरपूर आनंदात आहोत, सुखात आहोत. त्यांची कृपा आणि सर्वांच्याच पाठीशी आहेत स्वामी.
बारेदादा यांनी मठातर्फे गरजूंना शक्य होईल तितकी मदत केली. स्वामीभक्त नरेशदादा हे सामाजिक कार्य श्रद्धेने करीत. दादांनी स्वामींच्या भक्तीचे बीज भांडूपमधील जनतेच्या हृदयात यशस्वीपणे रुजवले आहे. त्यांचे हे कार्य त्यांच्या पश्चात त्यांची मुलगी आणि जावई यांनी त्यांचे हे कार्य यशस्वीपणे सांभाळले आहे.
हा मठ 2000मध्ये स्थापन झाला. संस्थापक अध्यक्ष नरेश बारे यांनी हा मठ स्थापन केला. त्यांच्या पश्चात आता आम्ही, माझी मिसेस आराध्या जयवंत राणे आणि मी स्वतः जयवंत मनोहर राणे हा आता मठ आम्ही दोघं सांभाळत आहोत.
इथे विविध प्रकारचे कार्यक्रम राबवले जातात. त्याच्यामध्ये नित्यनियमाने राबवला जाणारा कार्यक्रम म्हणजे मोतीबिंदू शिबिर. आतापर्यंत कमीत कमी 2 ते 2.5 लाख लोकांचा मोफत ऑपरेशन आपण केलेलं आहे आणि हा उपक्रम नरेश बारे यांनी राबवला, तेव्हा आता पुढे आम्ही राबवतो. सकाळ संध्याकाळ अन्नदान, कमीत कमी 150 ते 200 माणसा लोकांना अन्नदान आपण करतो. कोविड काळामध्ये कमीत कमी सकाळी 2,500 आणि संध्याकाळी 2,500 लोकांना आपण अन्नदान पुरवत होतो आणि हा नित्यनियमाने कार्यक्रम चालू आहे.
भांडूप स्वामी मठामध्ये संध्याकाळी 8 वाजता आरती असते. आरतीच्या आधी पंचपक्वान्नाचा नैवेद्य दाखवून पूजा केली जाते. आरतीला भक्तांची गर्दी असते. सर्व मिळून मनोभावे आरती करतात. यावेळी मठाचे वातावरण हे स्वामीमय होते.
ओवाळू आरती माऊली स्वामी समर्था, गुरु श्री स्वामी समर्था. अजान भाऊ ध्यान दिगंबर भव्य कायनाथा, भव्य कायनाथा. हृदयाशी
करुण निरंजन प्रेम धूतवासी, करुणी प्रेम धूतवासी. दिव्य ज्ञाने भजनानंदे उजळल्या ज्योती. ओवाळू आरती माऊली स्वामी समर्था,
गुरु श्री स्वामी समर्था. अजान भाऊ ध्यान दिगंबर भव्य कायनाथा, भव्य कायनाथा. नैवेद्यासी तन्मन अर्पुण ठेविले सपुडसी, स्वामी ठेविले सपुडसी. सन्मती द्या हो सन्मती द्या मज प्रसाद द्या हाती. ओवाळू आरती माऊली स्वामी समर्था, गुरु श्री स्वामी समर्था. अजान बाहू ध्यान दिगंबर भव्य कायनाथा, भव्य कायनाथा.
नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती स्वामी समर्थ महाराज की जय. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरुमाऊली स्वामी समर्थ महाराज की जय. ओम श्री सद्गुरु स्वामी सुत महाराज की जय. ओम श्री साध्वी सीता माता की जय.
भांडूपमधील स्वामींचा हा मठ म्हणजे भक्तांचे आशास्थान आहे आणि जणू काही स्वामी साक्षात समोर बसून भक्तांचे गाराणं ऐकत आहेत असे वाटते. मठाची वास्तू भक्तांना भारावून टाकते. स्वामींची ही मूर्ती पंचधातूंनी बनवलेली आहे. आरतीनंतर दुपारी आणि रात्री उपस्थित भक्तांना खिचडी वाटप प्रसाद स्वरूपात देण्यात येतो.
श्री स्वामी समर्थ. या मठात येऊन खूप छान वाटतं, मनशांती मिळते, खूप बरं वाटतं इथे आलं की.
आणि स्वामी माझ्या पाठीशी आहेत. मला खूप अनुभव आहे. मी खूप अडचणीत असली की फक्त स्वामींचं नाव घेतलं तरी मला खूप प्रचिती येते. खूप बरं वाटतं इथे आल्यावरती. श्री स्वामी समर्थ.
स्वामींचा अनुभव सांगायचा म्हणजे त्यांचं जेव्हापासून नामजप करायला चालू केलं तेव्हापासून मन वगैरे शांत राहायला लागलं आणि जास्त मला फरक पडला जेव्हा त्यांचं मी तारक मंत्र जो आहे तो मी रेग्युलरली जेव्हा दिवसातनं एकदा तरी मी ट्राय केलं की ते कंटिन्यू ठेवायला, त्याने मला खूप चांगला अनुभव आला स्वामींचा आणि स्वामींच्या आणखी जवळ गेल्याचा अनुभव आला त्यांना.
श्री स्वामी समर्थ. बरेच वर्षापासून येते इथे. खूप छान अनुभव स्वामींचा आलेला. मोठ्या संकटातून अगदी पार पडल्यामुळे मग ते आपोआपच पावलं वळायला लागली आणि आता नियमितपणे अगदी दर गुरुवारी, एरवी पण असं काही असलं तर संकटात स्वामी उभेच असतात पाठीशी, प्रश्नच नाही.
श्री स्वामी समर्थ. मी पहिल्यांदाच आज मठात आले स्वामींच्या. मन खूप तृप्त झाले, भरूनही आले आणि मी यानंतर स्वामींच्या चरणी माझं जे काही आयुष्य आहे ते स्वामी चरणी ठेवणार आहे. पुढे खूप त्यांची सेवा करायची आहे मला आणि माझं लवकरच स्वप्न पूर्ण व्हावं, मला अक्कलकोटचं दर्शन स्वामींनी दाखवावं.
स्वामींमुळे माझ्या आयुष्यात खूप काही बदल झाला. मी स्वामींची खूप भक्त आहे. हे जे मठ आहे इतके वर्ष, त्या मठात मी दरवेळी गुरुवारी येते, आरतीसाठी का होईना स्वामींच्या सप्त्याला त्यांची सेवा करते. सेवेने माझं खूप काही खूप काही भलं झालेलं आहे. स्वामींमुळे माझं जीवन खूप सार्थक झालेलं आहे. इतरही लोक खूप येतात या मठामध्ये, त्यांचंही जीवन खूप सफल झालेलं आहे. त्यामुळे स्वामींची भक्ती जो करेल त्याच्या पाठीशी कायम स्वामी उभे राहतील. स्वामी बळ प्रचंड आहे, त्याच्यामुळे स्वामींची भक्ती करा नित्यनियमाने. कधीही स्वामींच्या भक्तीत खंड पाडू नका. ते कधीही तुम्हाला संकट काही उभे उभे राहतील, त्यांचं बळ पाठीशी ठेवा. स्वामी भक्तीचे भुकेले आहेत, त्यांना काही देऊ नका, पण त्यांची भक्ती करा आणि इतरांनाही संदेश द्या की स्वामी भक्ती, स्वामी भक्तीतच तल्लीन राहा. जय श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ मठामध्ये मी गेले 2 ते 3 महिने झाले मी येते, दर गुरुवारी येते, मी कधी चुकवत नाही पण आणि खूप समाधान वाटतं इकडे आल्यानंतर आणि खूप असं म्हणजे वेगळेच अनुभव आलेले आहेत इथे आल्यानंतर आणि त्याच्यामुळे खूप साऱ्या गोष्टीमध्ये आनंद मिळत गेला आहे. त्याच्यामुळे स्वामींची सेवा करणं ही माझी म्हणजे असं खूपच असं वेगळंच फील होतं त्याच्यामध्ये आल्यानंतर. आणि म्हणून मग दर गुरुवारी माझं इथे येणे होतंच आणि संध्याकाळी मी येतेच इकडे आणि त्यांचं दर्शन घेते, त्याच्यानंतरच खूप बरं वाटतं. जर नाही आले इकडे तर मग चुकल्या चुकल्यासारखं वाटतं की मी गेलीच नाही तिकडे. आता गेल्या 2-3 गुरुवार मी आलीच नाही, तर मला तिकडे थोडंसं असं वाटलं की अरे स्वामी समर्थांना आपण दर्शनासाठी गेलोच नाही आपण तिकडे. तर मग आता ह्या गुरुवारी आवर्जून आली आणि मी नेहमी त्यांची सेवा करत राहील आणि त्यांची आदराने पूजा करत राहील आणि तो त्याच्यामध्ये जो आनंद मिळतो तो वेगळाच आहे आणि त्याच्यामधून जे सुख जे मिळतं ते खूपच वेगळ्या प्रमाणात आहे.
मी पहिल्यांदाच ह्या मठामध्ये म्हणजे भांडूपच्या टेंबीपाडा मठामध्ये पहिल्यांदाच आली आहे. मी 35 वर्ष झाले लालबागमध्ये राहत होते, पण मी परेलचा जो मठ आहे तिथे मी प्रत्येक गुरुवारी जायची.
पण इथे पहिल्यांदाच म्हणजे गुगलवर सर्च मारून आम्ही आलो आहोत दर्शनासाठी. आणि स्वामींचा असा अनुभव म्हणजे खूप आहे की माझ्या घरामध्ये खूप असे प्रॉब्लेम होते. मला माझ्या वहिनींनी सांगितलं की गुरुचरित्र वगैरे वाचायला, त्याच्यानुसार ते पहिल्यांदा मी घरामध्ये सुरुवात केली आणि त्याच्यानंतर मठामध्ये दर गुरुवारी जाऊन त्यांचं नामस्मरण करून म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये यश येत गेलं आम्हाला त्यांच्या कृपेने. म्हणजे ते पाठीशी आहेत म्हणून आज पण म्हणजे गुगलवर असं सर्च मारून आम्ही इथपर्यंत आलो आहोत. बस स्वामी नेहमी पाठीशी उभे राहोत एवढीच इच्छा आहे.
मला इथे आल्यापासून खूप प्रसन्न वाटतं. म्हणजे इथे आल्यापासून माझं व्यवस्थित आहे सगळं. म्हणजे मला खूप प्रसन्न वाटतं म्हणजे मठात आल्यावर असा उत्साह म्हणजे
सांग काय ते.
अनुभव खूप चांगला आलाय मला मठात आल्यापासून. अनुभव म्हणजे मी प्रेग्नेन्सीमध्ये असताना मला खूप त्रास झाला होता, पण स्वामींच्या मठात आल्यापासून म्हणजे माझे व्यवस्थित झालं तेव्हापासून सगळं. त्यामुळे मी रोज दर गुरुवारी न चुकता मठात येते.
श्री स्वामी समर्थ. माझं नाव श्वेता. स्वामींचं मी रोज नामस्मरण करते आणि रोज त्यांचं स्मरण केल्यामुळे मला खूप खूप शांती मिळते.
ॲक्च्युली मी या स्वामींच्या मठात 5 वर्षापूर्वी आली होती. पहिली मी दादरला राहायची, तिकडचा दादरचा मठ आहे पहिला स्वामींचा, एकदम सगळ्यात सुरुवातीचा, तिथे जायची. इथे माझं माहेर आहे, इथे मी यायला लागली. इथे आल्यावर खूप माझ्यात पॉझिटिव्हिटी आली आहे स्वामींच्या ह्याच्यामुळे. जे माझ्या जीवनात जे बदल झाली आहेत, माझ्या जे लाईफमध्ये चेंजेस झाले आहेत, ते फक्त स्वामींमुळे झाले.
श्री स्वामी समर्थ. स्वामींची कृपा सर्वांवर आहे आणि सर्वांना ते खूप आशीर्वाद देतात. त्यांची सेवा मनापासून केली तर चांगली आपल्याला फळ मिळतं. अशीच भक्ती करत राहा आणि दर गुरुवारी स्वामींच्या मठात येत राहा.
भांडूपमधील हा मठ म्हणजे स्वामी भक्तांचे आशास्थान आहे. येथे येऊन स्वामींकडे भक्त आपल्या इच्छा प्रकट करतात. स्वामी त्यांच्या इच्छा पूर्ण करून त्यांच्या सदैव पाठीशी उभे राहतात.
स्वामींच्या मठात येऊन मला आता 3 वर्ष झाली. 3 वर्ष मी स्वामींची सेवा करतोय. सेवा करणं आता म्हणजे असं की एक घटना घडली माझ्याकडे. माझा मुलगा 7 वर्षाचा असताना थोडा तो रागाच्या भरात घरातून निघून गेलेला बाहेर. त्याला खूप शोधलं, खूप शोधलं, भेटला नाही. शेवटी स्वामींचा एकदा नाव घेतलं. स्वामींना बोललो, जिथे असेल ना तिथे मला त्याच्या पुढ्यात नेऊन सोडा. स्वामींनी खरोखर मला त्यांच्या पुढ्यात नेऊन सोडलं. तो जिथे उभा होता ना त्याच्या पुढ्यात नेऊन मला तिथे उभा केलं. तिथपासून स्वामींचं एवढं मी मानतो ना, तिथपासून मी स्वामींची सेवा करतोय. ते आजपर्यंत मी स्वामींची सेवा करतोय. आणि या मठात राहून मठामध्ये मी सेवा करता करता लोकांचे पण अनुभव भरपूर आहेत मला, की लोक येतात, लोक इथे स्वामींच्या पुढे रडतात, सांगतात स्वामींचं असं आहे, स्वामी तसं आहे. पण 7-8 दिवसामध्ये तो माणूस परत येऊन सांगतो की स्वामी माझं काम झालं, तुम्ही माझ्या पाठीशी आहे, तुम्ही बोलता ना भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, तसंच तुम्ही सगळ्यांच्या पाठीशी राहा स्वामी. हे स्वामी समर्थ.
कोरोनामध्ये मी ॲडमिट होती, माझ्याबरोबर माझे बाबा पण होते. त्यावेळी ते ICU मध्ये होते आणि आम्ही नॉर्मल वॉर्डमध्ये ॲडमिट होती. तर सेकंड डेला त्यांना ICU मधून बाहेर काढलं. त्याच रात्री त्यांना परत अचानक एवढा त्रास व्हायला लागला की तिथली लोक बोलायला लागली की तुम्हाला आता परत ICU मध्ये ॲडमिट करू का म्हणून असं वगैरे. तर ती पूर्ण 3 वाजल्यापासून ते सकाळी 6 वाजेपर्यंत मी स्वामींचंच नाव घेत होती की माझ्या बाबांना इथून बरं कर, इथून घेऊन जाऊ दे, घेऊन जाऊ दे, मग मी तुम्हाला दररोज गुरुवारी येईन किंवा तुम्हाला जेवढं जमेल तेवढं मी करेन वगैरे. कारण माझ्या बहिणीने सांगितलं आणि त्यांचं ते निशंक होई रे मनाचं ते गाणं मी नेहमी ऐकत होती, ऐकत राहिली. मग तो दिवस 6च्या नंतर ते झोपले आणि एवढे बरे झाले की आम्ही दोघं पण सुखरूप घरी आलो. हा एक अनुभव आहे की त्यातून मी बोलली, मग त्यापासून मी ते स्वामींचं करते की त्यांना मला असं वाटतं की हा भगवान देव आहे या जगात.
श्री स्वामी समर्थ. आम्ही या मठात येतो, आमचे म्हणजे आमची स्वामी इच्छा पूर्ण केली. तर आम्ही यथाशक्ती आज स्वामींना बोललो, आम्ही म्हणजे समय देणार, तर आम्ही समयही आज दिलेले आहे. तसं आम्हाला स्वामींची म्हणजे खूप असं हे आहे, प्रसिद्धी आहे.
मी बरीच वर्ष झाली इथे या मठामध्ये सेवा करते आहे. म्हणजे सकाळच्या सेवेला पहाटेच्या अभिषेक वगैरे आम्ही, माझे मिस्टर मी, आम्ही इथे अभिषेक करायचो. पण आता एक वर्ष झालं मला की मी अभिषेकला नाही येऊ शकत आहे आजारामुळे. माझे मिस्टर येतात कायमचे. आणि ही माझी नात आहे, मुलीची मुलगी आहे. मग हिला स्वामींनी पुनर्जन्म दिलेला आहे. म्हणजे जन्मताच ती सिरियस झाली आणि तिला आकडी यायला लागली. जन्म झाला ना तिथपासून 20 दिवसांनी ही पोरगी, म्हणजे स्वामींनी मला येऊन दृष्टांत दिलं. मी जिथे हॉस्पिटलमध्ये बसली होती तिथे मला स्वामींनी दृष्टांत दिला, एका बाईच्या रूपात आली आणि मला म्हणाली, तुम्ही डॉक्टरांना सांगा की तुमच्या मुलीला तिच्या डोक्यावर हात फिरवायला, असं मला सांगितलं. बघा तुमची मुलगी नात तुमची चांगली होईल. मी डॉक्टरांना भेटली, डॉक्टरांनी मला परवानगी दिली हिच्या आईला तिच्या डोक्यावरून हात फिरवायला. ज्यावेळी तिने आईने मुलीला स्पर्श केला त्यावेळी तिने हालचाल केली या मुलीने. 22 दिवसांनी शुद्धीवर आली ही मुलगी. आणि मग दुसऱ्या दिवसापासून डोळे वगैरे उघडायला लागली, हातपाय हलवायला लागली आणि व्यवस्थित जवळजवळ 1 महिन्याने चांगली झाली. चांगली झाल्याच्या नंतर तिला घरी वगैरे आणलं आणि आम्ही बारशाचं ठरवलं. ज्यावेळी आम्ही चिठ्ठ्या टाकल्या होत्या सगळ्या देवींच्या नावाच्या, स्वामिनी, परत सप्तशृंगीचे वगैरे अशी सर्व देवींची नावं टाकली होती. त्याच्यामध्ये ह्याच मुलीने फक्त स्वामिनीची चिठ्ठी काढली आणि खूप कौतुक म्हणजे असं एवढ्या चिठ्ठ्या टाकल्या त्याच्यात ती चिठ्ठी आली म्हणून आम्ही स्वामिनी नाव ठेवलं. आणि आता ती स्वामिनीचा जप पण करते, स्वामींचा कसं माळा वगैरे घेऊन.
आणि आता खूप चांगली झाली अशी, म्हणजे आता 1 वर्ष 3 महिन्याची मुलगी आहे ही. जेवढं स्वामींचं कौतुक करावं तेवढं सर्वांना म्हणजे खूप भरभराट असं हे करून दिलेलं आहे स्वामींनी. आजारातनं पण आम्हाला वाचवलेलं आहे.
स्वामींची मला खूप प्रचिती आलेली आहे. दर गुरुवारी मी स्वामींच्या मठामध्ये येते ओटी भरण्यासाठी. स्वामींचे खूप अनुभव आले आहेत. मला त्यांनी दुःखातून भरपूर बाहेर काढलं आहे. माझी स्वामींच्या मठात अक्कलकोटला जाण्याची खूप इच्छा होती. ते मागच्या वर्षी जानेवारी महिन्यामध्ये म्हणजे अचानक इच्छा संपूर्ण झाली आणि ती इच्छा पूर्ण झाल्यानंतर मी आपोआप माझं पुढचं लाईफ संपूर्णपणे बदललं संपूर्णपणे. मी मुंबईला आले, माझी मुलं शिक्षणासाठी आली, मुलगा माझा ह्याला लागला, नोकरीला लागला, असं झालं. म्हणजे आणि म्हणजे खूप अनुभव आलेले आहेत चांगले चांगले स्वामींचे.
श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या दरबारात आल्यापासून मला म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये खूप बदल झाले आणि सगळं काही सुरळीत होतं. कसलं टेन्शन असेल तर इथे येऊन माझं टेन्शन दूर होऊन जातं.
स्वामींच्या कृपेने मठातर्फे विविध सामाजिक आणि धार्मिक उपक्रम करण्यात येतात. यामध्ये गरजूंना मदत, वैद्यकीय मदत, यामध्ये मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, विद्यार्थ्यांना वह्या वाटप, पुस्तके वाटप, रक्तदान शिबिर, रुग्णालयात फळं वाटप, आदिवासी भागात दिवाळीला फराळ कपडे वाटप, तसेच दुष्काळग्रस्त भागात मदत करण्यात येते. भक्तांना स्वामींच्या लीला कळाव्यात म्हणून श्री स्वामी चरित्र वाटपही करण्यात येते. असे अनेक विविध उपक्रम राबवण्यात येत असलेल्या स्वामींच्या भांडूप पश्चिम हिलरोड येथील स्वामींच्या मठाला एकदा तरी भेट ही दिलीच पाहिजे. मठाची वेळ आहे पहाटे 4 ते दुपारी 1 आणि पुन्हा 4 ते रात्री 10 पर्यंत मठ दर्शनासाठी खुला असतो. नरेशदादा बारे यांनी स्वामीसेवेच्या या लावलेल्या रोपट्याचे आज वटवृक्षात रूपांतर झाले आहे. दादांनी सुरू केलेले सामाजिक आणि धार्मिक कार्य आज त्यांची मुलगी आणि जावई उत्तमरित्या पार पाडत आहेत. हा स्वामी मठाचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असणारच. माझ्या Aarambh YouTube चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी असाच सुंदर स्वामी मठाचा व्हिडिओ घेऊन लवकरच येत आहे. श्री स्वामी समर्थ.